तुमच्या मेंदूला कधी कधी जाम झाल्यासारखं वाटतं का? म्हणजे लहानपणी शिकून झाल्यावर बास झालं असं वाटतं का? अहो, माझ्याकडे एक चांगली बातमी आहे. तुमचा मेंदू तुमच्या कल्पनेपेक्षा खूप जास्त शक्तिशाली आहे. तुम्ही आत्ता जे ऐकलं त्याला ब्रेन प्लास्टिसिटी किंवा न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमचा मेंदू स्वतःला पुन्हा जोडू शकतो, नवीन गोष्टी शिकू शकतो, दुखापतीतून बरा होऊ शकतो. अगदी एक भाग खराब झाला तरी दुसरा भाग त्याचं काम करू शकतो. विचार करा, लहान मुलं चालायला शिकतात, मोठे लोक नवीन भाषा शिकतात किंवा अपघातानंतर कोणीतरी पुन्हा चालायला शिकतं. हे सगळं ब्रेन प्लास्टिसिटीमुळे होतं. मग हे कसं काम करतं? तुमच्या मेंदूत न्यूरॉन्स भरलेले आहेत. प्रत्येक वेळी तुम्ही नवीन काहीतरी शिकता तेव्हा तुम्ही नवीन कनेक्शन बनवता, जसं जंगलात नवीन वाट तयार करण्यासारखं. तुम्ही जितकं जास्त त्या वाटेवरून चालता तितकी ती स्पष्ट होते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही स्वतःला मी हे करू शकत नाही किंवा मला गणितात काही जमत नाही असं म्हणताना पकडाल तेव्हा थांबा. तुमचा मेंदू अजूनही शिकत आहे. प्लास्टिसिटीमुळे तुम्ही जवळजवळ काहीही शिकू शकता. संगीत, भाषा, सवयी, सॉफ्टवेअर, तुम्हाला जे हवं ते. तुमच्या मेंदूची प्लास्टिसिटी वाढवायची आहे. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळ्या भाषामध्ये वाचा, ध्यान करा, व्यायाम करा, स्क्रीनपासून दूर राहा आणि पुरेशी झोप घ्या. लक्षात ठेवा, तुमचा मेंदू बदलू शकतो आणि तुमचं आयुष्यही बदलू शकतं. आजच सुरुवात करा. Like करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच आणखी आश्चर्यकारक माहितीसाठी सबस्क्राईब करा.